नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महाराष्ट्र पोलीस भरती सराव प्रश्न संच पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला सर्वच्या सर्व प्रश्न पोलीस भरती शिपाईसाठी सर्वात महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून घेण्यात आलेले प्रश्न आहेत. या व्हिडिओमध्ये आपण एकूण वीस प्रश्न घेतलेले आहेत आणि हे वीसचे वीसही जे प्रश्न आहेत हे आपल्याला मागील भरतीसाठी विचारण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची पीडीएफ जर डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, भारतात मिट्टी बचाव म्हणजेच माती वाचवा या चळवळीला सुरुवात कोणत्या ठिकाणी झाली होती? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देत राहा, म्हणजे आपल्याला याच व्हिडिओमध्ये पहा मॉक टेस्ट देखील होऊन जाईल आणि आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर माती बचाव ही जी चळवळ आहे या चळवळीला सुरुवात कश कोणत्या ठिकाणी झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, तर होशंगाबाद, जे मध्य प्रदेश या राज्यामध्ये येतं होशंगाबाद, तर त्या ठिकाणी मिट्टी बचाव चळवळीला सुरुवात करण्यात आली होती. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, ब्रिटिशकालीन भारतात कायद्याची संहिता निर्माण करण्यासाठी प्रथम विधी समितीचा कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर लॉर्ड मेकॉले यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, गडचांदूर हे गाव विशेषतः कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध गाव आहे? पहा, या ठिकाणी गावाचं नाव दिलेलं आहे, पहा काय गाव आहे, गडचांदूर. तर गडचांदूर हे जे गाव आहे हे कशासाठी प्रसिद्ध आहे किंवा कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, जे सिमेंट आहे. पहा, सिमेंट उत्पादनासाठी प्रसिद्ध असणारं गाव कोणतं आहे तर गडचांदूर. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कशासाठी आहे? मित्रांनो, यावरती प्रश्न आपल्याला आठ वेळा प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये जेवढे काही आपण वीस प्रश्न घेत आहोत हे टोटल वीसच्या वीस प्रश्न आपल्याला मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत किंवा जेवढ्या काही अशा पोलीस भरती झालेल्या आहेत आतापर्यंत त्यातीलच हे इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत. पहा, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कशासाठी आहे? तर हा कायदा सायबर गुन्ह्यांसाठी आहे, लक्षात ठेवायचे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. कारण मित्रांनो, जो काही हे आहे पहा माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार, तर त्यावरती आपल्याला हमेशा तीन ते चार असे प्रश्न असतात की हे खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. त्यातीलच आहे पहा हा एक प्रश्न, तर सायबर गुन्ह्यांसाठी संबंधित आहे माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार.
प्रश्न क्रमांक पाच आहे, नव्याने नियुक्त केंद्रीय दक्षता आयुक्त आणि मुख्य माहिती आयुक्त यांना त्यांच्या पदाची शपथ कोण देतात? पहा, प्रश्न हा देखील थोडासा इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्याला परीक्षेमध्ये पहा मित्रांनो पद आणि त्या पदाला कोण जो असं हे आहे पहा पद की त्याला ते शपथ देत असतं. तर त्या ठिकाणी आपल्याला दोन पद आहेत, केंद्रीय दक्षता आयुक्त आणि मुख्य माहिती आयुक्त. तर या दोघांनाही पदाची शपथ कोण देतं? तर या दोघांना पहा राष्ट्रपती म्हणजे जे प्रेसिडेंट आहेत ते त्यांच्या पदाची शपथ देत असतात. यावरती अजून एक इम्पॉर्टंट प्रश्न म्हणजे सध्या आपल्या राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी द्रौपदी मुर्मू हे जे आहेत या सध्याच्या राष्ट्रपती आहेत. मित्रांनो, यावर आपल्याला सर्वात एक महत्त्वाचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. पहा, या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्या. सध्या सुरू आहे पहा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंट करून द्यायचं आहे, कारण किती विद्यार्थी अपडेट आहेत हे सांगतो किंवा आपल्याला कम्युनिटीमध्ये या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. प्रश्न क्रमांक सहा आहे, महाराष्ट्रातील वर्धाजवळील सेवाग्राम आश्रम खालीलपैकी कोणी स्थापन केले आहे? यावरती आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आले होते. पहा, यापूर्वी आपण प्रश्नाचं उत्तर पाहूया. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तर महात्मा गांधी यांनी वर्ध्याजवळ असणारं सेवाग्राम आश्रम जे आहे ते स्थापन केलं आहे. मित्रांनो, यावरती धुळे आणि वर्धा या दोनही पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारण्यात आले होते. प्रश्न असे विचारण्यात आले होते की सेवाग्राम आश्रम हे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पहा, वर्धा या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. या ठिकाणी दुसरा प्रश्न असा होता की त्याची स्थापना कोणी केली? तर महात्मा गांधी यांनी केली होती. आणि या ठिकाणी अजून एक प्रश्न आपल्याला विचारला जातो की महाराष्ट्रातील वर्ध्याजवळ कोणते आश्रम स्थापन करण्यात आले आहे, किंवा कधी कधी विचारलं की महात्मा गांधी यांच्याद्वारे कोणता आश्रम स्थापन करण्यात आला आहे, तर ते आहे सेवाग्राम आश्रम. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सात आहे, फोर्स वन या महाराष्ट्र राज्याच्या दहशतवाद विरोधी विशेष कृती दलाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? पहा, या ठिकाणी खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पहा, जे फोर्स वन आहे हे महाराष्ट्र राज्याचं दहशतवाद विरोधी पथक आहे, विशेष पथक आहे आणि या दलाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं जे मुख्यालय आहे हे ऑप्शन क्रमांक तीन, तर मुंबई या ठिकाणी त्याचं मुख्यालय आहे. मित्रांनो, यावरती आपल्याला एस आर पी एफ जे आहे त्यामध्ये खूप वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठ आहे, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? आतापर्यंत आपल्याला हा अठरा ते वीस वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न मित्रांनो खूप इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह ज्याला आपण गुरु म्हणतो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवायचं आहे. अजून एक प्रश्न आपल्याला विचारला जातो की सूर्याच्या सर्वात जवळील ग्रह कोणता आहे किंवा सूर्यमालेतील सूर्यानंतर सर्वात पहिला ग्रह कोणता आहे, तर तो आहे बुध, जो की सूर्यापासून सर्वात जवळ आहे आणि गुरु जो आहे हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे.
प्रश्न क्रमांक नऊ आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हणून ओळखले जाणारे कळसुबाई या शिखराची उंची किती आहे? या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न तयार होतात. तर दोन प्रश्न म्हणजे कोणते? पहिला प्रश्न, राज्यातील सर्वोच्च म्हणजे सर्वात उंच असणारं शिखर कोणतं आहे? तर कळसुबाई हे शिखर आपल्या महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे आणि त्या शिखराची जी उंची आहे ती आहे एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर, म्हणजेच सोळाशे सेहेचाळीस मीटर इतक्या उंचीचं आहे कळसुबाई शिखर. यावरती लक्षात ठेवायचे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं? तर कळसुबाई हे सर्वात उंच शिखर आहे. यानंतर दुसरा प्रश्न की त्याची उंची किती आहे? उंची आहे त्याची सोळाशे सेहेचाळीस मीटर. यावरही अजून आपल्याला प्रश्न विचारले जातात की जे महाराष्ट्रातले पहा जे सात उंच शिखर असणार आहे, सात पैकी आपण चार घेऊया, जे पाच घेऊया, तर हे जे पाच शिखर आहेत तर यावरती आपल्याला हमेशा प्रश्न विचारले जातात. पहिलं कळसुबाई, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, यावरती आपल्याला हमेशा प्रश्न विचारण्यात आले आहेत. त्यावरती आपण एक शॉर्ट्स व्हिडिओ मित्रांनो बनवूया, म्हणजे तुम्हाला पूर्ण शिखरांची माहिती आणि त्यावर आधारित असलेला एक प्रश्न मिळून जाईल. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, खालीलपैकी कोणत्या पिकाच्या बाबतीत भारतात हरित क्रांती यशस्वी झाली असे म्हणता येते? पहा, खालीलपैकी असं कोणतं पीक आहे की त्या पिकाच्या बाबतीमध्ये जी हरित क्रांती झाली ती यशस्वी झाली असं सांगता येतं? तर ते दोन पीक जे आहेत ते आहेत गहू आणि भात. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? कमेंट करून मित्रांनो उत्तर द्या, कारण यावरती आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा शब्द राहिला पहा, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? या प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक अकरा आहे, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरविण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाकडे आहे? जे पहा सर्वोच्च न्यायालय आहे त्यामध्ये जे काही जज असतात त्यांची संख्या ठरवण्याचा अधिकार हा कोणाचा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर संसद जे आहे पहा संसद संसद तर संसदेचा अधिकार असतो की सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरविण्याचा. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, उत्तर भारतीय मैदानाच्या दक्षिणेकडे पसरलेला व हिंदी महासागराकडे निमुळता होत जाणारा प्रदेश कोणत्या नावाने ओळखला जातो? पहा या ठिकाणी आपल्याला प्रदेश विचारला आहे, तो कसा आहे ते देखील दिला आहे. उत्तर भारतीय मैदानाच्या दक्षिणेकडे पसरलेला आहे व हिंदी महासागराकडे जाताना निमुळता होत जाणारा प्रदेश आहे, तर तो प्रदेश कोणता आहे? त्या प्रदेशाला म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक चार, तर द्वीपकल्प असं त्याला म्हटलं जातं. आणि मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा आपल्याला एम पी एस सी दोन हजार सोळा मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. जी प्री एक्झाम झाली त्यामध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला आहे.
प्रश्न क्रमांक तेरा आहे, किमान मिळकत हमी कायद्याचे अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले? पहा, किमान मिळकत हमी कायदा या कायद्याची अंमलबजावणी करणारं पहिलं राज्य, तर ते राज्य आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर राजस्थान हे राज्य आहे की जे किमान मिळकत हमी कायद्याची अंमलबजावणी करणारं पहिलं राज्य ठरलेलं आहे. मित्रांनो, राजस्थानवरती अजून एक प्रश्न विचारला जातो की क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वोच्च म्हणजे सर्वात मोठं राज्य कोणतं आहे? तर आपण क्षेत्रफळा किंवा एरियाच्या बाबतीत जर म्हटलं तर राजस्थान हे आपल्या भारतातील सर्वात मोठं राज्य आहे आणि तो एक खूप मोठा वाळवंटी प्रदेश देखील आहे राजस्थान. राजस्थानची राजधानी काय आहे आपल्याला लक्षात ठेवायचे, राजस्थानची राजधानी आहे पहा जयपूर आणि जयपूर या शहराला पिंक सिटी असं म्हटलं जातं. पिंक सिटी म्हणजेच गुलाबी शहर म्हटलं जातं जयपूर या शहराला आणि राजधानी आहे राजस्थानची. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, जामिनी रॉय खालीलपैकी कोणत्या कलाक्षेत्राशी संबंधित होत्या? पहा, जामिनी रॉय ह्या कोणत्या कलाक्षेत्राशी संबंधित असणाऱ्या व्यक्तिमत्व आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर चित्रकला. लक्षात ठेवा, चित्रकलेशी संबंधित असणारं व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व आहे पहा जामिनी रॉय. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, ग्रे हाउंड्स हे पोलिसांचे पथक कोणत्या कार्यासाठी स्थापन करण्यात आलेले आहे? मित्रांनो, यावरती आपल्याला नेहमी एस आर पी एफ मध्ये आणि पोलीस प्रशासनावरती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पहा, ग्रे हाउंड्स लक्षात ठेवा, G R A Y grey hounds हे जे आहे हे पथक कोणत्या कार्यासाठी स्थापन करण्यात आलेलं आहे? तर हे पथक नक्षल विरोधी पथक म्हणून त्याला ओळखलं जातं, ग्रे हाउंड्स. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, महात्मा गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य म्हणजेच वन मॅन आर्मी असं कोणी केलं होतं? हा प्रश्न मित्रांनो इम्पॉर्टंट आहे. पहा, महात्मा गांधीजींना एका व्यक्तीनं वन मॅन आर्मी असं म्हटलं होतं म्हणजेच एका माणसाचं सैन्य, तर ते उद्गार कोणत्या व्यक्तीनं काढलेलं होतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर लॉर्ड माउंटबॅटन या इंग्रज अधिकाऱ्याने म्हटलं होतं पहा एका माणसाचे सैन्य म्हणजेच वन मॅन आर्मी हे जे आहे हे महात्मा गांधींचं वर्णन केलं होतं. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, मनु भाकर ही खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे पहा, कारण दोन हजार चोवीसचं जे ऑलिम्पिक सुरू आहे त्यामध्ये हे नाव खूप पद्धतीमध्ये गाजलेलं आहे. पहा, मनु भाकर ही जी खेळाडू आहे ही एअर शूटिंगसाठी प्रसिद्ध आहे किंवा या खेळाशी संबंधित आहे शूटिंग. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, air gun air gun shooting तर या खेळाशी संबंधित आहे मनु भाकर. यावरती आपल्याला मित्रांनो अजून एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पहा, अविनाश साबळे, अविनाश साबळे हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? लक्षात ठेवा, सरळ सरळ आपल्याला रनिंग हे ऑप्शन दिलेलं असेल किंवा धावणे हे ऑप्शन दिलेलं असेल, लक्षात ठेवा स्टीपल चेस वगैरे त्या खेळाच्या प्रकारामध्ये ते भाग घेतात. अविनाश साबळे मुख्यतः ते रनिंग खेळाशी संबंधित येतात.
प्रश्न क्रमांक अठरा आहे, वंदे भारत एक्सप्रेस सध्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या शहरामध्ये सुरू आहे? वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या शहरामध्ये सुरू आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा मुंबई ते सोलापूर या शहरांमध्ये सुरू आहे वंदे भारत एक्सप्रेस. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि मित्रांनो हा प्रश्न आपल्याला दोन हजार तेवीसला विचारण्यात आला होता आणि दोन हजार चोवीसला जी भरती झाली होती पहा फेब महिन्यामध्ये, तर त्यामध्ये सुद्धा या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, महाराष्ट्र राज्यातील पेंच राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा पेंच राष्ट्रीय उद्यान यावरती आपल्याला टी सी एस पॅटर्नमध्ये एक वेळा प्रश्न विचारण्यात आला होता की पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे पेंच राष्ट्रीय उद्यान. आणि जर शहर विचारलं तर नागपूर या ठिकाणी स्थित आहे. नागपूर ही जी आहे पहा मित्रांनो ही आपल्या महाराष्ट्र राजधा महाराष्ट्र राज्याची उपराजधानी आहे पहा नागपूर. आणि नागपूर याच शहराला ऑरेंज सिटी म्हणून देखील ओळखलं जातं. पहा ऑरेंज सिटी, ऑरेंज सिटी म्हणजेच नागपूरला ओळखलं जातं. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, तोरणमाळ हे महाराष्ट्रातील क्रमांक दोन चे थंड हवेचे ठिकाण असून त्याची समुद्र सपाटीपासून उंची किती मीटर आहे? यावरही आपल्याला दोन प्रश्न आहेत. एक प्रश्न तुमच्यासाठी जो की कमेंट करून आपण उत्तर द्यायचा आहे. पहा या ठिकाणी प्रश्न काय विचारला की तोरणमाळ हे जे आहे हे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण आहे. तर पहिल्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे जे तोरणमाळ आहे याची समुद्र सपाटीपासून उंची किती आहे तर अकराशे पन्नास मीटर इतकी आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ अगदी फ्रीमध्ये मिळवायची असेल तर marathi naukri Telegram चॅनलला जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि मित्रांनो असेच आपल्याला तीस पस्तीस प्रश्नांचे जर प्रश्नसंच पाहायचे असतील तर marathi naukri डॉट इन या नावाने वेबसाईट आहे, तिला देखील एक वेळा व्हिजिट करा, त्याची लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.